नेटवर्कमुळं ना लाईव्ह कनेक्टच नव्हता होत. जय भीम, जय महाराष्ट्र, शुभ दुपार सर्वांना. प्रफुल्ल म्हणतात, जय भीम सिस्टर इन लॉ. हा ना, नेटवर्क इश्यूमुळं ना ते लाईव्हच नव्हता कनेक्ट होत. काय माहिती काय झालं तर. एक number like done. Thank you Praful, जय भीम. बोला, सीसीवरल्यांनी लाईक करा. प्रफुल्ल चक्रे म्हणतात, आपकी हमारी दोस्ती सुरों का साज है, आप जैसे दोस्त पर हमें नाज है. अब चाहे कुछ भी हो जाए जिंदगी में, दोस्ती वैसे ही रहेंगे जैसे आज है. कल्पना झोपली काय? प्रफुल्ल चक्रे म्हणताय, जब साथ निभाना वक्त याद आता है, मेरी पलकों पर आंसू छोड़ाता है. कोई और मिल जाए तो हमें भूल न भूल जाना, दोस्ती का रिश्ता जिंदगी भर काम आता है. कमेंट पण नव्हत्या दिसत प्रफुल्ल मला आणि लाईव्ह पण कनेक्ट नव्हता होत, म्हणून दोन तीन वेळा तो बंद करावा लागला. चक्रे साहेब नाईट आहे ना, पोहोचले कोल्हापूरपर्यंत. झोपले आहेत, त्याच्या ना काही कमेंट नाही ना काही नाही. कधीचे झोपलेत 12 वाजल्यापासून. तिच्या मम्मीचा हा का? जेवण झालं का तुमचं? बघा, गुलाबाचे फुलं आणले तुमच्या भावाने. तिला खोटं लागत होतं ना, बघा तीन तीन फुलं आणून ठेवले. इकडे दोन, इकडे तीन. प्रफुल्ल म्हणतात, हो झालं आमचं जेवण. आमच्या घरी अंडा करी होती, तुमच्या त्या बारक्या लेकीला चिकन पाहिजे, खात नाही.
चक्रे साहेब खातात, पण पोरगी त्याच्यासाठीच केलं होतं अंडा करी, पण पोरगी नाही जेवली. पोरीला चिकन पाहिजे. एक पोर घासपूस खाते, एक पोरीला हे पाहिजे. प्रफुल्ल चक्रे म्हणतात, गीत की ज़रूरत महफिल में होती है, प्यार की ज़रूरत दिल में होती है. बिना दोस्त के अधूरी है ज़िंदगी, क्योंकि दोस्त की ज़रूरत हर पल में होती है. बोला, सीसीवरल्यांनी बोला, लाईक करा, कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. एक जण बघतायत सीसीवरनं. हाय रेणुका, कशा आहेत तुम्ही? काय करत आहे मामी? मामी लाईव्ह घेते बघा. मामींच्या घरचं गुलाबांचं फुल. जेवण झालं का तुमचं? कोल्हापूरला आहेत होय? हा, सकाळी मोठे मामा बोललेत ना कोल्हापुरात आहेत म्हणून. इकडनं लागलेत दोन आणि इकडनं लागलेत तीन. मी नाही येऊ शकत ना आता, परीक्षा आहेत ना. मे मध्ये बघणार. झारखंडचा माणूस, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. झारखंडचा माणूस म्हणतात, हर पल की दोस्ती का इरादा है आपसे, अपनापन ही कुछ ज़्यादा है आपसे, साथ होंगे आपके उम्र भर के लिए हमेशा, दोस्ती निभाएंगे वादा है हमसे. जेवण झालं का तुमचं? बड्डे गर्ल कुठं आहे? बड्डे गर्लला लिंक पाठवली होती मी, बड्डे गर्ल काही आलीच नाही माझ्या लाईव्हवर. आहेत बड्डे गर्ल. वर्षाबाईंची मुलगी आहे प्रफुल्ल ही रेणुका. प्रफुल्ल मामा आहेत माझ्या लाईव्हवर, त्या मामी आहे प्रफुल्ल मामाच्या. रेणुका म्हणतायत सांगते तिला. हा ना, ती येतच नाही.
मस्त. छोटू मोटू काय करतायत? लाईक करा, कमेंट करा मोठ्या मोठ्या छान छान जरा. झारखंडचा माणूस 2 number like done. Thank you झारखंडचा माणूस. सीसीवरल्यांनी बोला, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. झालं का जेवण? करतो ना कमेंट. हा, करा की. काय म्हणतात, कोल्हापूरहून आहे का नाही? कल्पना आलेली. कल्पना, जय भीम कल्पना. 3 number like done. Thank you Kalpana. आणि झारखंडचा माणूस म्हणतात, हा हो का? हा, वर्षाबाई आल्यात ना रेश्मा. काल आपण रेश्माचं नाव काढलंय, त्यांच्या मोठ्या बहिणींच्या मुली आहेत. सीसीवरल्यांनी बोला, लाईक करा, कमेंट करा. कल्पना म्हणते जय भीम ताई, जय भीम कल्पना. सीसीवरल्यांनी बोला. जेवण झालं का रेणुका तुमचं? मी आता पण मशीनवर होतीच, पिको फॉल केलंय, आता लाईव्ह घेते थोडा वेळ. रेणुका ते कधीच झालं, तुमचं झालं का? हा, आमचं पण झालं. अंडा टाकून शेजवान राईस बनवला होता, अंडा करी बनवली होती. आणि गंगाधर दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. गंगाधर दादा म्हणतात, जिंदगी हर पल कुछ खास नहीं होती, फूलों की खुशबू पास नहीं होती, मिलना हमारी तकदीर में था, वरना इतनी प्यारी दोस्ती इत्तेफाक नहीं होती. आणि गंगाधर भोसले म्हणतात, मला ओळखते का म्हणा. रेणुका, तुम्ही प्रफुल्ल मामांना ओळखता का कोल्हापूरच्या? गंगाधर दादा म्हणतात, 4 नंबर लाईक डन. नाही, आपल्या दारातून दरवाजा दिसतोय ते मामांच्या घरांचा. आजीला विचारा, तुमच्या मम्मीला विचारा, प्रफुल्ल मामा कोणते आहेत म्हणा. सीसी वरल्यांनी बोला, लाईक करा. नंतर बघते म्हणते प्रफुल्ल तुमची भाची बघा. आणि कल्पना म्हणते जय भीम रेणुका ताई. कल्पना मामी आहेत तुमच्या, प्रफुल्ल मामांच्या मिसेस. अंजली ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. अंजली ताई म्हणतायत, आपकी पलकों पर रह जाए कोई, आपकी सांसों पर नाम लिख जाए कोई, चलो वादा रहा भूल जाना हमें अगर हमसे अच्छा दोस्त मिल जाए कोई. अंजली दातपाडे भाचीला, भाची मामाला ओळखत नाही. बघा ना आता तुम्हीच. रेणुका म्हणता जय भीम मामी. अंजली ताई 5 नंबर लाईक डन. आता तुमच्या बहिणीनंच ओळख करून नाही दिली मामाची, तर काय भाचा ओळखणार?
आणि सीसीवर RCCवर बसणारे थकणार तुम्ही. आणि रेणुका म्हणतात, मामी आम्ही कधी कधी येतो, येत जातो म्हणून. तृप्ती चक्रे, जय भीम तृप्ती. झाली का तुझी साडी फॉल करून? तृप्तीला फॉल लावायला नांदी लावलंय मी. मी इकडे गॅलरीत येऊन लाईव्ह घेते. एक साडी मी केली, एक साडी तिला करायला लावले. नागपूरची वाघीण कल्पना, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवर. नागपूरची वाघीण म्हणतंय, तन्हाई सी दुनिया थी भीड़ में, सोचा कोई अपना नहीं तकदीर में, एक दिन. अगं बाई, नागपूरची वाघीण वर गेली कमेंट. कल्पना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. 6 नंबर लाईक डन नागपूरची वाघीण, thank you. आणि जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सीसीवरल्याने लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नाजुकाताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. नाजुकाताई म्हणतात, सच्ची है मेरी दोस्ती आजमा के देख लो, करके यकीन मुझ पे मेरे पास आके देख लो, बदलता नहीं कभी सोना अपना रंग, कितनी बार चाहे आग लगा के देख लो. 7 number like done, thank you नाजुकाताई 7 number like केल्याबद्दल. कोणाची कमेंट हाईड होत आहे? मला मला नका.